जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
ज्ञानसाधना बहुउद्देशीय विकास संस्था नाशिक यांच्या वतीने अंध महिलांचा सन्मान. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ज्ञानसाधना बहुउद्देशीय विकास संस्था नाशिक यांच्या वतीने आठ मार्च रोजी संगमनेर खुर्द येथे कुबेर लॉन्समध्ये अंध महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्ञानसाधना बहुउद्देशीय विकास संस्थेचे अध्यक्ष राजाराम गायकवाड, नीलमताई खताळ, संगीता जाधव, निकम सर, किशोर कालडा, पारखे सर यांच्यासह आदी मान्यवर व सर्व अंध महिला भगिनी उपस्थित होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
हा जागतिक महिला दिन या संस्थेच्या मार्फत आपण मोठ्या उत्साहाने साजरा करण्याचा आपला मानस असतो, प्रयत्न असतो. परंतु आजचा कार्यक्रम हा मला मला देखील अशा पद्धतीचा कार्यक्रम होईल अशी मला देखील खात्री नव्हती. आपण कार्यक्रमाची अत्यंत चांगल्या पद्धतीने योजना नियोजन केलेलं आहे, परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे काही अडचणीमुळे आपण समजून घ्या. ज्ञान साधनाचे कार्यक्रम हे अत्यंत आखीव रेखीव असतात, परंतु काहीतरी अपवाद कधीतरी असतो, तो असू दे, आपण विसरून जा, जे चांगलं आहे ते घेऊन जायचं. तर आपल्याला ज्ञान साधना बहुउद्देशीय ही संस्था, या संस्थेच्या मार्फत आपण अनेक सामान्य शिक्षक आणि दिव्यांग शिक्षक यांना प्रत्येक वर्षी चाळीस शिक्षकांना राज्यातून राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार देत असतो आणि त्यांना मोठ्या उत्साहाने आपण सन्मानित करत असतो. शिवाय दहावी, बारावी, बी ए या वर्गात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील आपण अशाच पद्धतीने मोठ्या उत्साहाने साजरा करतो. याशिवाय आपण अंध बांधवांच्या ज्या शैक्षणिक समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतो आणि त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना शाळेमध्ये ज्या अडचणी येतात त्याबाबत आम्ही सक्रिय त्यांना पाठिंबा देत असतो. अशा विविध माध्यमातून संस्थेचा कारभार दोन हजार चौदा पासून आपण सुरू केलेला आहे. सं हा कालावधी संस्थेच्या दृष्टीने अल्पसा असला तरी भविष्यामध्ये एवढ्या एक दोन महिन्यामध्ये आपण संगणकाचं संगणक प्रशिक्षणाचं कार्य.
हाती घेणार आहोत. आणि याशिवाय माझी मनात एक कल्पना आहे की आपल्या अंध भगिनींना स्वयंपाक शिकण्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी म्हणून एक स्वयंपाक शिकण्याच्या अनुषंगाने एक उपक्रम सुरू करणार आहोत भविष्यात नजीकच्या काळात. माझ्या काही महिलांशी तसा संपर्क आणि चर्चा चालू आहे.
आणि या महिला दिनामध्ये तुम्ही सर्व अंध महिला, मी तर खरं अंधाला अंध म्हणतच नाही. आपण तुम्हाला माहिती आहे का, बाबा बोरकरांची एक कविता आहे सर, की चेहरे कसे आहेत, म्हणजे माणसं कशी असली पाहिजे. देखणे ती चेहरे प्रांजळाचे आरसे. तुम्हाला जरी तुम्ही जरी अंध असलात तर मग तुम्ही तुमच्याजवळ प्रांजळाचा आरसा आहे. देखणे ते चेहरे प्रांजळाचे आरसे, सावळे की गोरटे तया मोल नसे फारसे. म्हणजे काय, कोणाचा चेहरा सावळा आहे, गोरा आहे किंवा अंध आहे किंवा कसा आहे, परंतु त्याचं मन हे प्रांजळ असलं पाहिजे. प्रांजळ म्हणजे काय, की अफाट समुद्र असतो आणि त्या समुद्रातलं पाणी संतापतं तर शेवटचा जो कण आहे समुद्रामध्ये तो सुद्धा वरून दिसतो. अशी तुमची या अंध लोकांची मन आहे. कारण मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून या अंध लोकांच्या सहवासामध्ये आहे. ती हिस्ट्री सांगायला आपल्या वेळ सुद्धा पुरणार नाही. तर तुम्हाला हा जागतिक महिला दिन कसा सुरू झाला ते मी सांगतो. तुम्हाला क्लेरा झेटकिन नावाची एक महिला होती, क्लेरा झेटकिन जर्मनीमध्ये, आणि तिने काय केलं, एक सामाजिक कार्यकर्ते होती आणि त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी एक महिलांचं चळवळ निर्माण केली. का चळवळ निर्माण केली? कारण जगातल्या सर्व महिला शंभर टक्के काम करतात, सगळे काम म्हणजे शेतीत असो, शिक्षणात असो, कुठलेही काम ते शंभर टक्के करतात. आणि त्यांच्या नावानं फक्त संपत्ती किती, फक्त तीन टक्के. आणि मग त्यांना वाटायला लागलं की आपण सगळे काम करतो, आपल्याला मन आहे, आपण पुरुषाबरोबर सगळं काम करतो आणि हे सगळं काम करत असताना आपल्यावर असा अत्याचार होतो, आपल्याला कमी लेखलं जातं आणि संपत्ती वाटा फक्त आपला तीन टक्केच आहे. आणि म्हणून त्यांनी महिलांचं संघटन केलं. हे कधी केलं माहिती का? हे आठ मार्च एकोणीसशे अकरा.
मला आता अध्यापन करून जवळजवळ पंचवीस वर्ष झाले. त्या पंचवीस वर्षामध्ये मी अंध विद्यार्थ्यांच्या खूप जवळ आहे. माझे जे विद्यार्थी आहेत ते जवळजवळ अनेक विद्यार्थी बँकेत कॉम्प्युटरची कामं करतात.
मी आता पंधरा दिवसापूर्वी पंजाब नॅशनल बँकेत गेली होती. मी त्यांना म्हटलं की मला खातं ओपन करायचं. दोन हजार सातचा विद्यार्थी बाळू सानप म्हणून माझाच विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थी, त्याने विचारले, मॅडम आहे का? मग ते शेजारच्या ज्या लेडीज होत्या त्यांनी सांगितलं की हो. मग त्यांना विचारा की मेहताच्या मॅडम आहेत का? मग मी अगोदर त्याला विचारलं, म्हटलं तुझं नाव मी विसरली. त्याने मला सांगितलं, मॅडम तुम्ही मला क्लास टीचर होत्या. केव्हा? दोन हजार सातची गोष्ट. म्हणजे मी मग त्याच्या आवाजावरून मी त्याला ओळखलं आणि तो कॉम्प्युटरवरती काम करतो पंजाब बँकेमध्ये, आंबेडकर नगरला ती बँक आहे. मी काहीच काम केलं नाही, मी फक्त फोटो चिटकवून दिला आणि माझं खातं पूर्णपणे ओपन झालं. बघा, म्हणजे अंध विद्यार्थ्याने सर्व काही जी माहिती असते आपल्याला संगणकामध्ये ऑनलाईन भरायची असते, त्याने पूर्णपणे ती माहिती भरली.
सारे धर्मों की जय, सारे शहीदों की जय, सारे संतों की जय, सारे महात्माओं की जय, छत्रपति शिवाजी महाराज की जय, सावित्रीबाई फुले की जय, महात्मा ज्योतिबा फुले की जय, जीजा माता की जय, बाबा साहेब अंबेडकर की जय, भारत माता की जय। आज इस मंच पर नासिक की जो संस्था है ज्ञान साधना, इन्होंने जो अंतर्राष्ट्रीय महिला दिन के बारे में जो प्रोग्राम रखा, मंच पर बैठे हुए सारे आदरणीय लोग, जिसमें राजा राजाराम जी गायकवाड़, पारखे जी, आदरणीय व्यासपीठ और मेरे सामने बैठे हुए सारे सूरदास और भाइयों और बहनों, आपको किशोर कालका का नमस्कार। मुझे खुशी इस बात की हो रही है कि आज जो प्रोग्राम गायकवाड़ जी ने यहाँ पर लिया, मेरा भाग्य है कि इसके पहले भी कुछ साल पहले श्रमिक मंगल कार्यालय में हमने सूरदासों का स्पोर्ट्स का कार्यक्रम लिया था और आज फिर एक बार मुझे यहाँ पर बुलाया। मैं उन सबको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। अंतर्राष्ट्रीय महिला दिन की शुरुआत कब हुई? आपको मालूम है कि इसकी शुरुआत न्यूयॉर्क में हुई थी। पंद्रह हजार महिलाओं ने मोर्चा निकाला था अपने हक के लिए, अपने मजदूरी के लिए, और हमें मतदान का हक मिले, ऐसे कई मांगे थी उनकी, और वो मांगे पूरी करने के लिए उन्होंने इतना बड़ा वहां पर मोर्चा एकता के साथ निकाला था। ये तो अंतर्राष्ट्रीय महिला दिन तब से शुरुआत हुई। उसके अभी अभी इन्होंने बताया क्लारा जेटली जो मेन थी, लेकिन इसके पहले भी महिलाओं का सम्मान करना, उनको इज्जत देना, ये हमारे देश के, महाराष्ट्र के जीजा माता के पुत्र आदरणीय शिवाजी महाराज के इतिहास में और शिवाजी महाराज ने हमको महिलाओं को कैसा सम्मान देना चाहिए, ये भी हमने पढ़ा, ये भी हमने सुना। ऐसे महान राजा को भी हम आज भूल नहीं सकते। आज महिला दिन है। मैं मेरे हर समय भाषण में महिलाओं की इज्जत करता हूँ, लेकिन आज मैं थोड़ी सी शायरी के रूप में महिलाओं का सम्मान करना चाहता हूँ। इसलिए मैं इतना ही कहूंगा कि दर्द भुलाकर मुस्कुराती है, दर्द भुलाकर मुस्कुराती है वो नारी है जो घर बनाती है, हर पल करती है सबके जीवन का को रोशन, वो शक्ति है, वो नारी है। महिलाओं की इज्जत हमेशा करो। कुछ लोग कहते हैं कि औरत का कोई घर नहीं होता, कुछ लोग कहते हैं कि औरत का कोई घर नहीं होता, लेकिन सच तो यह है कि औरत के बिना कोई घर नहीं होता। क्योंकि हमारे महिला सबका ध्यान रखती हो, सबका दर्द बांटती हो, ईंटों के मकान को घर बनाती हो। और हमने तुमने जितना मजबूत किसी को नहीं देखा, उतनी महिला मजबूत होती है। मैं इतने बार कहता हूं कि माँ, बहन, पत्नी, प्रेमिका, हर किरदार बखूबी से निभाती है ये नारी। तुम सब कुछ मुमकिन कर जाती है नारी। ऐसे महान महिलाओं का मैं हमेशा सम्मान करता हूं। दुनिया क्यों कहती है नारी है कमजोर? दुनिया क्यों कहती है नारी है कमजोर? आज भी तो नारी के हाथों में ही सारा घर चलाने की डोर। शिक्षित नारी, शिक्षित समाज।
इसी से होगा देश का विकास। जहां होता स्त्रियों का अपमान, जहां होता स्त्रियों का अपमान है, वो जगह नरक समान होती है। इसलिए वही देश है महान, वही देश है महान जो करते हैं नारी का सम्मान। हर महिला है दुर्गा का रूप, यही बदलेगी देश का स्वरूप। आज बड़े खुशी हो रही है कि आज अंतर्राष्ट्रीय महिला दिन के लिए संस्था ने मंच पर जिन जिन महिलाओं ने अच्छा काम किया, उनका सम्मान किया। पांचों महिलाओं को मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूं और आए हुए सारे महिलाओं को भी सम्मान देता हूं। मंच पर बैठे हुए सारे लोगों को धन्यवाद देता हूं।
आठ मार्च जागतिक महिला दिन. आज तुम्हा सर्व महिलांना महिला दिनाच्या माझ्याकडून व आपल्या तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच आज जे काही ज्ञानसाधना बहुउद्देशीय विकास संस्था नाशिक, खरं तर ही संस्था चालवणं आणि एक दिव्यांगांना त्यात त्यांच्या म्हणजे खूप छान पुढे त्यांच्यासाठी ती संस्थेत भर घालून त्यांना पुढे पुढे जीवन जगण्याची कला शिकवणं हे सर्व गोष्टीचं काम हे संस्थेचे अध्यक्ष राजाराम गायकवाड साहेब यांचं खूप छान काम चालू आहे. आणि सर, मी एक सांगू इच्छिते की जरी हे डोळ्यांनी अंध असले तरी हे मनाने नाही आणि त्यांच्या विचारांनी कधीच अंध नाही. आणि खरंच आज अशा ज्या काही महिला आहे त्या महिला स्वतः जरी दिव्यांग असल्या तरी ते स्वतःचं घर खूप छान पद्धतीने सांभाळतात. अशाच महिलांचा खरंच खूप त्यांना माझ्याकडून मानाचा मुजरा व त्यांचा खूप सन्मान करावा तितका कमीच पडेल. आणि अशाही महिलांना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सुरू झाला. पण ज्या दिवशी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तरच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्या दिवसापासूनच स्त्रियांना खऱ्या अर्थानं मुक्ती दिन म्हणून पाळला जातो. बऱ्याच लोकांना तो माहीत आहे की मला माहीत नाही, परंतु बाबासाहेबांनी अशी एकही व्यक्ती सोडली नाही तर त्यांनी लिहिलेल्या संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी प्रत्येकाला जगण्याचा आणि समानतेचा अधिकार आहे हे दाखवल्यामुळे आज आपण सर्व इथे उपस्थित आहोत की आपल्याला जर हे शिक्षणच मिळालं नसतं तर आपण कुठे असतो? कारण आम्ही थोडे बालपणी ते भोगलेले आहे, त्यामुळे हे बोलावं लागतं. अन्यथा आजही बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे बघण्याचा, आपण खूप चांगले शिकलो, टेक्नॉलॉजी बरोबर आलो, पण अंध माणसाच्या कपाळावर काही अंधत्व लिहिलेलं नसतं, अंध महिलांच्याही याच्यावर लिहिलेलं नसतं. तर बऱ्याच अजूनही समाजामध्ये अंधांकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप अतिशय थोड्याफार प्रमाणात बदलला. आम्ही तेव्हा सत्तरच्या पूर्वी अंध अपंग अंधांना एखाद्या तुरळक माणसांच्या शेजारी बसणं सुद्धा स्वीकारत नव्हते, पण आज हा बदल आलेला आहे की आज आपल्याला असे मोठे चांगले वक्ते लाभले, पाहुणे लाभले, एका मोठ्या मंगल कार्यालयात आपण कार्यक्रम करू शकतो. आणि सुदैवाने मी असं मानतो की एकोणीसशे पंचावन्नला नाशिक अंधशाळा ही पहिली या देशातली, महाराष्ट्रातली गव्हर्नमेंट शाळा झाली आणि आम्ही इथे उपस्थित असलेलो गायकवाड सर असेल, मी असेल, आम्ही ते त्या बाबतीतले भाग्यवान आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.